नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहत आहात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. तर मंडळी, कसे आहात? आई जगदंबेच्या कृपेने सुखी, समाधानी, आनंदी असाल आणि मुख्य म्हणजे निरोगी असाल अशी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचा विषय आहे मकर संक्रांत आणि त्याबद्दलची माहिती. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ खा आणि आपल्या या व्हिडिओला गोड गोड कमेंट्स करत राहा. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा सण भारतीय शेती पद्धतीशी निगडीत आहे, कारण हा सण येणाऱ्या नवीन हंगामाचा सूचक असतो. या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन तोंड गोड करून शुभेच्छा देतात. या सणाला तिळगुळ देण्याची प्रथा आहे, कारण तीळ हे आरोग्यासाठी चांगले असतात आणि गूळ हा गोडव्याचा आणि आनंदाचं प्रतीक असतो. काही भागांमध्ये जसं की गुजरात, पंजाब या भागांमध्ये या सणादिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे आणि काही भागांमध्ये नद्यांमध्ये स्नान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर जाणून घेऊयात मकर संक्रांत या सणाचं धार्मिक महत्त्व. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येत असतो आणि संपूर्ण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवतेची पूजा केली जाते. सूर्यदेवाला ज्ञान, ऊर्जा आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. सोबतच हिवाळ्याचा अंत आणि वसंत ऋतूचं आगमन याचंही हा सण सूचक असतो. आणि असंही म्हटलं जातं की या संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये दानधर्म केल्याने भरपूर सारं पुण्य वाढतं. जाणून घेऊयात मकर संक्रांत या सणाचं सांस्कृतिक महत्त्व. मकर संक्रांत हा सण नवीन सुरुवातीचा आणि सकारात्मक बदलांचा दिवस असतो. ओवसा हा विधीसुद्धा याच सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तीच सकारात्मकता सौभाग्यवती स्त्रियांना मिळावी म्हणून आपल्या इकडे सौभाग्यवती स्त्रियांनी ओवसा करायचा असतो अशी प्रथा असते. हा ओवसा या दिवशी केल्यामुळं नवदाम्पत्यांना किंवा प्रत्येक दाम्पत्यांना सुख, शांती, समाधान मिळतं. मकर संक्रांती दिवशी ओवसा केला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांती दिवशी आपल्या इथं हळदी कुंकाचा समारंभ असतो. या दिवशी हळदी कुंकू वाण देऊन सौभाग्यवती स्त्रियांना मान सन्मान दिला जातो. मकर संक्रांत आणि ओवसा हे हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचे सण आणि विधी आहेत. हे एकमेकांशी संबंधित आहेत आणि ते भारतीय संस्कृतीची समृद्धता दर्शवतात. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमधली माहिती हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि आणखीन एक मनापासून विनंती आहे, आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या.
तर पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा, गोड गोड बोला आणि नेहमी हसत आणि आनंदी राहा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या.